नमस्कार, Bharati's Marathi Tadkaमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नवरात्र स्पेशल छान अशी रताळ्यांची खीर आणि मऊ लुसलुशीत असा साबुदाणा आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवात करायची आहे. आपल्याला आधी आपण रताळ्यांची खीर टाकून घ्यायची आहे. रताळ्यांची खीर करण्यासाठी दोन रताळे मी घेतले आहेत आणि ते छान असे साल काढून घ्यायची आहे त्यांची. साल छान काढून घेतलेली आहेत मी. आता आपल्याला किसणीने हे रताळं किसून घ्यायचं आहे. किसून ठेवायचं नाही आहे, किसून ठेवलं तर त्याचा कलर खूप लगेचच काळा पडतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही रताळ्याची खीर करायला घेणार त्यावेळेसच हे अशा पद्धतीने पटकन करायला घ्यायचं आहे आणि लगेचच खीर करायची आहे. रताळे पूर्ण किसून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आता लगेचच आपण खीर करायला टाक घेऊया. छोटं पातेले ठेवलेली आहे. आता आपण साधं तूप टाकून घेऊया आणि हे किसलेलं आपल्याला रताळे आपल्याला यात परतून घ्यायचं आहे छान असं. गॅस बारीकच आहे, गॅस बारीकवरतीच आपल्याला छान असं तुपात परतून घ्यायचं आहे. जवळजवळ आपल्याला अर्धा लिटर दूध टाकून घ्यायचं आहे. साय सकट घालायचं आहे दूध. थोडंसं केशर टाकून घ्यायचं आहे. केश केशर पूर्ण ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर ना नसेल तर नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. आता आपल्याला रताळे छान असं या दुधातच शिजवून घ्यायचं आहे. आता आपण खीर आपण दुसऱ्या क गॅसवरती ठेवू आणि आपण छान आता मऊ अशी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते बघूया. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. एक चमचा भरून तेल घातलेलं आहे मी. आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे बारीक गॅसवरतीच आपण शेंगदाणे छान असे परतून घेणार आहोत. शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. बटाटे पण आपल्याला छान असे खरपूस करून घ्यायचे आहे. बटाटा आपला शिजतोय, त्यातच आपल्याला मिरची देखील टाकून घ्यायची आहे.
बटाटा छान असा फ्राय झालेला आहे. आता आपल्याला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. एक वाटीभर मी शेंगदाण्याचं दाण्याचं कूट वापरणार आहे. बटाटा शिजवताना आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता आपण थोडं कमीच टाकायचं आहे मीठ. झाकण ठेवून घेऊ आपण दोन मिनिटासाठी. दोन मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण झाकण काढून घेऊया. साबुदाण्याची खिचडी आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता छान अशी रताळ्याची खीर आपली तयार झालेली आहे. आता मी थोडी साखर टाकून घेते यात. साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. मी अगदी फक्त मी दोनच तीन चमचे मी साखर घातलेली आहे. छान घट्टपणा आलेला आहे आणि दूध पण बरंच आटलेलं आहे, त्यामुळे छान अशी रबडीदार आपली ही खीर तयार झालेली आहे. आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आणि वेलची पावडर पण टाकून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि छान असं थंड करून घेते. इतक्या सोप्या पद्धतीने आपण रताळ्यांची खीर आणि साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.